नमस्कार. नारळी पौर्णिमा रक्षाबंधन म्हटलं की narlibhat आपल्याला करायचाच असतो, पण नोकरदार मैत्रिणींना सुट्ट्या नसल्यामुळे नारळी भाताचा घाट घालण्यास वेळ नसतो. मग झटपट होणारा कुकरमध्ये narlibhat करायचा, पटकन 20 मिनिटात होतो. तर Suhasini's Kitchenमध्ये आज आपण मोकळा तरीही मऊ लुसलुशीत आणि चवदार असा narlibhat कुकरमध्ये करूया. इथे आपण एक वाटी बासमती तांदूळ घेतलाय ह्या वाटीच्या मापाने, आणि हे तांदूळ स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून अशा एखाद्या चाळणीवर निथळत ठेवायचे. आणि तांदूळ निथळेपर्यंत आपण एक ओला नारळ किसून घ्यायचा आहे. आपण ज्या वाटीच्या मापाने तांदूळ घेतले आहेत त्याच वाटीच्या मापाने एक वाटी गूळ किसून घ्यायचा आहे. त्याचबरोबर ओलं खोबरं एक वाटी घ्यायचं आहे. त्याचबरोबर 12 ते 15 काजूगर, 15-20 मनुका, 10 बदाम घेतलेत, त्याचे स्लाइस करून घेतलेत आणि थोड्याशा केशरच्या काड्या दुधामध्ये भिजवून घेतल्या आहेत. आधी आपल्याला भातासाठी पाणी गरम करत ठेवायचं आहे. तर आपण एक वाटी तांदूळ घेतलेत म्हणून 2 वाट्या पाणी घ्यायचं आहे, पण पाण्याचं प्रमाण हे तांदळावर अवलंबून असतं. जुना तांदूळ असेल तर पाव वाटी पाणी थोडंसं जास्त घ्यायचं. मी इथे 2.25 वाट्या पाणी तापत ठेवलं आहे आणि आता आपण हा भात कुकरमध्ये करणार आहोत. तर आपल्याला या भाताला फोडणी द्यायची आहे, त्यासाठी 5-6 वेलदोडे घेतलेत आणि 4-5 लवंगा घेतल्या आहेत. या लवंगा आपण जराशा ठेचून घेतल्या आहेत, नाहीतर काय होतं, गरम तुपामध्ये टाकल्यानंतर फुटल्या तर तूप उडतं. आता एका कुकरमध्ये 1 चमचा साजूक तूप घातलं आहे, त्यामध्ये आपण हे वेलदोडे आणि लवंगा घालूया. आता जरासं परतलं की त्यामध्ये आपण आता हे बदामाचे काप घालूया. त्याचबरोबर काजूही घालून घेऊया. काजू आणि बदाम आपण हे तुपावर परतून घेऊया. असे तुपावर परतले की त्याची चव छान लागते. आणि आता गॅस कमी करायचा आहे आणि हे तांदूळ घालायचे आहेत. आपण हे तांदूळ तुपावर 3-4 मिनिटं परतून घेऊया आणि अलगद हाताने परतायचे आहेत, तांदळाचा दाणा तुटायला नको. असा तुपावर थोडासा तांदूळ परतला की भात एकदम मोकळा होतो. आणि आता याच्यामध्ये आपण मनुका टाकूया आणि जे आपण पाणी उकळायला ठेवलं होतं तेही यामध्ये घालायचं आहे. आता आता पाणी घातलं की नंतर मग हे खोबरं घालून घेऊया. लागलीच आपल्याला हे गूळही घालायचे आहे आणि आपण चवीपुरतं मीठ घालूया. गुळामध्ये मीठ असतं तरी थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे चव छान येते भाताला. आता हे सर्व ढवळलं की मग आता यामध्ये अर्धा चमचा जायफळ पावडर घालूया आणि पाव चमचा वेलची पूड घालूया. वेलदोडे आपण घातलेच आहेत, यात आपण वेलदोडे घातलेत तरीही थोडीशी वेलची पूडही घालूया. आता वेलची पावडर घातल्यावर हे एकदा आपण चांगलं स्टर करून घेऊया. आता या भातामध्ये आपण ज्या केशरच्या गांड्या दुधात भिजत घातल्या होत्या त्या घालून घेऊया. केशरामुळे भाताचा रंग आणि सुवास दोन्हीही खूप छान येतात. आता कुकरला झाकण लावून घेऊया आणि कुकरच्या आपल्याला 3 शिट्ट्या द्यायच्या आहेत. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकरचं प्रेशरही कमी झालं आहे. आता आपण कुकर उघडून बघूया. आपला नारळीभात तयार आहे. भाताचा सुंदर घमघमाट पसरला आहे आणि दाणान दाणा मोकळा झाला आहे. आता हा भात आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि वाफेबरोबर इतका सुगंध पसरला आहे ना, पाहिलं ना किती पटकन भात तयार झाला आपला. आणि गूळ आणि खोबरं वेलची यामध्ये शिजल्यामुळे भाताला चवही खूप छान आली आहे. मग कशी वाटली ही रेसिपी? तुम्ही असा झटपट मोकळा स्वादिष्ट आणि मऊ लुसलुशीत असा भात करून पहा, अतिशय सुंदर होतो. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडल्यास लाईक, शेअर आणि बरं का माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल जर तुम्ही अजून तर नक्की करा. आपण परत भेटूया एखाद्या अशा छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.